आपण चाललोय ते हरिहरेश्वरला. आपण आलेलो आहोत श्री हरिहरेश्वर मंदिर प्रवेशद्वार. काय ना पूर्ण पाण्याखालीच गेलं नाही तर इथे पूर्ण हो. नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. तुमचे सगळ्यांचे परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. हा आहे तिसरा ब्लॉग दिवसातला. तर आत्ता दिवेआगारचा बीच वगैरेचा ब्लॉग आपण संपवला, म्हणजे तिकडनं पूर्ण ते एक्सप्लोअर केलं आणि आता आपण चाललोय ते हरिहरेश्वरला. हरिहरेश्वरचा आपण बीच एक्सप्लोअर करणार आहे आणि तिकडचं जे मंदिर आहे प्राचीन काल, ते मंदिर आपण बघणार आहोत. अजून काय बघायला मिळते ते बघूया. तर त्याच्या आधी आत्ता आपण चाललोय, एक मंदिर लागतं बोर्ली गावातनं दिवेआगारवरनं जाताना, तर पहिले आपण तिथे चाललोय आणि मग तिकडनं आपण हरिहरेश्वरला जाणार. तर हा व्हिडिओ पण पूर्ण इंटरेस्टिंग असणार आहे, स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर हरिहरेश्वरला जाण्याच्या आधी एक चिंचबा देवी मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे असे हे जे दादा आहेत आपले ऑटोवाले, त्यांनी सांगितलं. तर मी म्हणालो चला एकदा जाऊन येऊया तिकडे. तर तिकडे जातोय, तिकडे दर्शन घेऊ. हेच आहे का? ओके. तर हे मंदिराचा पूर्ण गाभारा आहे, वडाचं झाड. हॅलो, हाय. तर या गावातलं जागृत देवस्थान आहे, आपण दर्शन पण घेऊ. मंदिराच्या गाभाऱ्यात इथे बसायची व्यवस्था केली. समोर मंदिर आहे आणि मागे बघा पूर्ण खलाटीचा एरिया आहे. गावातली शेती, भात लावणीची कामं कंप्लीट झालेली आहेत. चला पाच मिनिटं बसलो, आता निघूया. इथे मंदिर आणि इथे पूर्ण गावातली शेती. तर चला आता निघूया आपण. दर्शन घेतलंय, आता आपण जाऊया हरिहरेश्वर. बोर्ली गावावरनं आता निघालोय, आता आम्ही चाललोय हरिहरेश्वर. सरळदिघी मार्गे जाणार आहोत.
इथून हरिहरेश्वर किती असेल दादा किलोमीटर? इथून हरिहरेश्वर आहे अराउंड तीस thirty twenty five to thirty किलोमीटरवर आहे हरिहरेश्वर. तर चला आता आपण जाऊया. आता तुम्हाला बघायला मिळेल दिवेआगार ते हरिहरेश्वरची जर्नी. खड्डा.
पाणी होतं उलट जा.
तर आपण फाट्यावर आधी आलेलो आहोत. इथे उजव्या साईडला पेट्रोल आहे, पेट्रोल पंप. आपल्याला रिक्षामध्ये थोडा पेट्रोल टाकायचा आहे आणि मग आपल्याला डाव्या साईडला जायचं हरिहरेश्वर.
आठ साडेआठ नऊ पर्यंत पोहोचतं.
आपण इकडनं आलो समोर आणि आता आपण डावीकडे असं चाललोय टुवर्ड्स हरिहरेश्वर हरिहरेश्वर रोड.
हरिहरेश्वर रोड, हरिहरेश्वर रोड.
आणि जर आपण पेट्रोल पंपवरनं राईट घेतला असता तर तो आपण श्रीवर्धनला गेलो असतो. तर आता आपण हरिहरेश्वरला चाललोय. हा पुढे आपण या फाट्याला जर लेफ्ट घेतला तर आपण म्हसळा माणगाव त्या साईडला जाऊ आणि आपण आता चाललोय सरळ हरिहरेश्वर. पोहोचलो आहोत हरिहरेश्वर हरिहरेश्वर मधल्या मंदिराच्या जवळ आलो. हा मंदिराचा परिसर आहे, समोरच मंदिर आहे हरिहरेश्वर. हा बाजूला दिसतोय तो समुद्र किनारा. चला, हा आपण आलेलो आहोत श्री हरिहरेश्वर मंदिर प्रवेशद्वार.
चला मंदिरात जाऊन दर्शन घेऊया आणि मग नंतर बीचवर. गणपतीची मूर्ती कामाला सुरुवात झालेली आहे. तर आपण पोहोचलेलो आहोत हरिहरेश्वर श्री हरिहरेश्वर मंदिराजवळ. आणि कोकणातले सगळ्या मंदिरांप्रमाणे हे पण मंदिर खूप जुनं आहे. मंदिराचा हा मंदिराचा मागचा भाग आहे आणि इथूनच मंदिराच्या बॅक साईडने हाच तो रस्ता आहे, हाच तो जिना आहे, हा वरती जातो आणि मग तिकडे खाली समुद्राच्या साईडला ते उतरता येतं आणि ते असं डोंगराला एक प्रदक्षिणा मारून येता येतं. बट आता बाहेर फलक लावल्याप्रमाणे तो बंद ठेवलेला आहे रस्ता, कारण समुद्राच्या लाटा आता वरपर्यंत येत असतील तर तिकडे जाणं रिस्की आहे खूप, म्हणून आता ते पूर्ण बंद ठेवलं. वरती मंदिराचा कळस आणि कौलारू मंदिर आहे आणि तुम्ही बघू शकता हे पूर्ण दगडाचं मंदिर.
हे काम गंगा भागीरथीला. तर मागे मी श्री हरिहरेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. आतमध्ये जिथे देव ठेवले तिथे मोबाईल अलाउड नाही, कॅमेरा अलाउड नाही, पण मी तुम्हाला बाहेरनं मंदिर पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला. आता मी दर्शन घेतल्यानंतर आता जो समोर समुद्र किनारा आहे तो बघायला जातोय. तर चला, तर असं आपण ह्या गेटने बाहेर आलो मंदिराच्या, आणि मंदिराच्या बाहेर आल्यावरती समोरच हा हरिहरेश्वरचा समुद्र किनारा. समुद्राला एवढं तुफान आलंय, तो बीचच गायब झालाय, म्हणजे रेती दिसतच नाहीये. इथे हा बीच असतो, या एवढ्या भागात बीच असतो, म्हणजे वाळू असते पूर्ण उन्हाळ्यात वगैरे, पण आता तिथपर्यंत पूर्ण पाणी आलंय. चला थोडं पुढे जाऊ. तर आता बीच पूर्ण गायब झालाय, पूर्ण पाणी वरपर्यंत आलंय. समुद्राला बघा काय तुफान आलं. इथे मागे श्री हरिहरेश्वर मंदिर आहे आणि इथे हा समुद्र. चला थोडं पुढे जाऊन बघूया. हे बीच आहे ना हा, तो गायबच झालाय ना, पूर्ण पाण्याखालीच गेलाय तो. नाही तर इथे पूर्ण रेती असते, मी आलेलो तेव्हा मे महिन्यात. तर मित्रांनो बघू शकता माझ्या मागे पूर्ण हरिहरेश्वरचा समुद्र. इथून पायऱ्यात उतरायला खाली, आणि हा पूर्ण बीच आहे पण तो गायबच आहे. परिसर बघा, मी एका सेफ डिस्टन्स वरती उभा आहे, वरती पाणी येत नाही.
माझ्या मते आता समुद्राला भरती आली. त्या भरतीमुळे समुद्र एवढा आतपर्यंत आलेला. आता इथे मोठी लाट येते वाटतं. अजून थोडं पुढे जाऊ. बापरे, इथे मासेमारी पण चालू आहे. अरे वा, ते मच्छी पकडतायत गळाने, जबरदस्त. चला जरा फिशिंग पण बघायला मिळेल आपल्याला. अरे वा
मारा फोटो.
बाबा, कुठला मासा आहे हो?
शिंगाळा.
हा, शिंगारा.
शिंगाळा.
ओके, ते इथे फिशिंग करतायत गावातलीच माणसं आहेत.
काटा लागल ते. ही काटा आहे तो.
हा काटा आहे. Okay okay.
थांबा थांबा, एक मिनिट. आता पकडा, इथे पकडा, तेव्हा नाही सरळ ते.
शिंगारा मच्छी आत्ताच जस्ट त्यांनी गळाला लागलेली. जबरदस्त. तीन बघा, वाव. इकडनं डोंगराच्या कड्यावरनं छोटा वॉटरफॉल येतो. आणि इकडे खवळलेला समुद्र. चला बघूया. चला, हरिहरेश्वरचा समुद्र. वादळी वारा सुटलाय तो. <laughs> एवढं डेंजर रूप आहे समुद्राचं. अक्षरशः वाटतोय समुद्र भिंत तोडून आतमध्ये येईल. बापरे. हो, त्या बाजूला तर जाऊच नाही शकत.
हरिहरेश्वरच्या समुद्रावर बघा, हे आपले दादा आहेत जे मला रिक्षामध्ये घेऊन आले. आज दिवसभर त्यांच्यासोबतच होतो दिवे आगार, आता हरिहरेश्वर. संदीप दादा, त्यांचा नंबर मी शेअर करेन. कधी तुम्ही श्रीवर्धन हरिहरेश्वर दिवे आगार साईडला आलात तर नक्कीच संपर्क करा. मित्रांनो, मागे बघा, लाट बघा, किंवा समुद्राचं पाणी बघा. मी सेफ डिस्टन्सवर उभा आहे, त्यामुळे टेन्शन नाही. पण मी इथे उभा राहिलो तरी मला भीती वाटते पाणी आतमध्ये येईल. <laughs> मित्रांनो, तुम्हाला इकडे समुद्राचं रूप कळेल. मी एका सेफ डिस्टन्स वरती उभा आहे. बाप. ओ चलो दादा, चला रिटर्न. माझ्या मते समुद्र अजून पुढे पुढे सरकतोय. बाप रे, तिवा लाट. वो फुल डेंजर. चला, आम्ही सेफ डिस्टन्स वरती रिटर्न चाललोय. वो चलो रिटर्न. खतरनाक. तर हरिहरेश्वर बीचवर आलो, एक दहा पंधरा मिनिटं थांबलो आहोत. आता आपण निघायचं आहे. तर आता बीच बघून झाला, मंदिरातनं दर्शन घेतलं. तर आता डायरेक्ट परत मी चाललोय श्रीवर्धनला, रमा निवास होमस्टेमध्ये. मंदिराच्या गाभाऱ्यातनं आता बाहेर पडलो, चप्पल ठेवलेली. चलो, आता आम्ही निघतोय. आता रिक्षात बसणार आणि श्रीवर्धन मंदिरावरनं निघालो. हे गावाचं नाव हरिहरेश्वर ना आपलं वाडी. आता एक
ही लक्ष्मी आळी म्हणतात.
लक्ष्मी आळी. Okay, Harihare. Okay okay okay.
P and
हे जे आपल्याबरोबर दादा बसले त्यांचे हे पे अँड पार्क, वाकणकर बंधू. Okay okay okay. तर आता इकडे जरा त्या दादांच्या वडिलांना भेट, त्यांचे बाबा, त्यांचं एज आता एटी फाय प्लस आहे. चलो,
भाड्याने देत नाही.
बाबा एटी फाय प्लस गावाला एकटेच असतात, आता आहेत मुलगा, पण जेवण बिवण सगळं स्वतःच्या हातानेच बनवून खातात.
अरे वाले काय कचरा करतायत, कुठं काय करतात, रोज साफसफाई कोण करणार आहे?
आणि हे एकदम जुन्या काळातलं घर. कुठे चालले दादा?
तिथे मागे दाखवतोय.
हा हा थांबा, मी मी पण येतो.
हो या या.
मस्त.
समुद्र बघा समोरच आहे.
हा हा बाबा आलो जरा जाऊन. हा
हो या या.
चला जरा घराची टूर करू. <laughs> बाबांचं इकडे व्हेकल पार्किंगसाठी आहे मंदिराच्या जवळ. वाकणकर बंधू पे अँड पार्क. आता टुरिस्ट नाहीत म्हणून, आता इथे पूर्ण गाड्यांची रांग असते गाडी पार्क करायला. तर कधी आलात हरिहरेश्वरला तर पे अँड पार्क इथे आहे, सोय आहे गाडी उभी करायला.
हे समोर समुद्र.
हो, एकदम जवळच समुद्राच्या आणि मंदिराच्या, हार्डली टू थ्री मिनिट्स वॉकिंगच्या डिस्टन्सवर इथे पे अँड पार्कची व्यवस्था आहे. आणि हे कोकणातलं टिपिकल खूप जुनं असं हे घर पण शंभर वर्षाचं असेल मे बी. आता बाबाच पंच्याऐंशी आहेत.
त्यांच्या वर्षावर पंच्याऐंशी.
हा, म्हणजे कोकणातलं पारंपरिक पद्धतीने बांधलेलं
झालं काम.
कौलारू घर.
झालं काम. पार्टीने सतरा हजार रुपये त्यांनी दिले.
आता निघतोय आम्ही घरातून. बाबा येतो. चला आता रिक्षा रिव्हर्स घेत आहे.
चहा बी घेतला असता तर केला असता चहा.
हा नाही, नको नको बाबा, <laughs> ठीक आहे, कारण जेवलो पण आम्ही उशिराच जरा. हा चला येतो.
या मागे.
दादा आता रिक्षा रिटर्न घेतात रिव्हर्स. चलो. फायनली मी आता होमस्टेवर पोचलो आहे श्रीवर्धनमध्ये, मीरा निवास म्हणून जे आहे तिथे रूमवर आलो. जस्ट आता चाललो. संध्याकाळचे वाजले आहेत सहा. तर आपण तिसरा व्हिडिओ जो बनवला आहे, जो तिसरा ब्लॉग होता तो होता आपण दिवे आगारवरनं गेलो हरिहरेश्वरला. तर तो होता पूर्ण प्रवासाचा व्हिडिओ. तिकडे आपण श्री हरिहरेश्वर जे मंदिर आहे ते बघितलं. त्याच्यानंतर आपण तो समुद्रकिनारा पूर्ण बघितला आणि तिकडनं आपण रिटर्न आलो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्कीच कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. तर आता हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, take care.